नमस्कार, सुस्वागतम. ओंकार थिंबे vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आपण आज कुणकेश्वरला आलेलो आहोत आणि हे कुणकेश्वरचं दृश्य आहे. जवळपास हे समुद्र किनाऱ्याला लागून असलेलं kunkeshwar. आणि आम्ही कुडाळपासून प्रवास केला होता. कुडाळवरून आम्ही एस टीने इकडे साडे बाराच्या एस टीने इथे आलेलो आणि कुणकेश्वरला कणकवलीला दीड वाजता पोहोचलो आणि तिथून दीड वाजता गाडी सुटली. आणि आता हे kunkeshwar. आम्ही कणकवलीवरून साडेबाराला इकडून निघालो आणि इथे devgad डेपोला पोहोचलो आणि devgad डेपोला वाजायला तीन वाजले. साडेतीन तासाचा प्रवास होता. आणि केळूसवरून आम्ही जवळपास दहा पंचवीस वाजता निघालो होतो आणि आम्ही इथे येऊन पोहोचलोय कुणकेश्वराला. तुम्ही पाहू शकता हे kunkeshwar, हे कुणकेश्वरचं गेट, दक्षिण kashi म्हणून ओळखलं जाणार हे कुणकेश्वरचं मंदिर. आणि ते सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीला खूप गर्दी असणार आहे आणि आपण त्या अगोदरच इथे आलेलो आहोत कुणकेश्वराच्या दर्शनाला. ही सगळी सजावट इकडे चालू आहे. श्री क्षेत्र kunkeshwar. आपण इथूनच प्रवास करणार आहोत पुढे kunkeshwar नंतर. दक्षिण kashi म्हणून ओळखलं जाणारं हे kunkeshwar क्षेत्र आहे. मी पण इकडे पहिल्यांदाच आलोय आणि आम्ही इथे प्रवास प्रवेश केलाय. इथे खूप सारे देवस्थान आहे. इथे भैरव मंदिर आहे. इथे भैरव मंदिर आहे. इथे आपण दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत.
इथे तुम्ही पाहिलात तर गणपती बाप्पांचा छोटी मूर्ती आहे एंट्रन्सला. सुरुवातीला इथे एक मिळते.
कलर केलाय ना रे, पॉलिश पॉलिश केलं.
आजूबाजूला देवस्थान आहे. इथे पण मंडलिक मंदिर मंडलिक मंदिर आहे, पण इथे जाऊन दर्शन घेणार आहोत. मठी जरा सांभाळून, मठी खूप छोटी आहे. ती माझी आई आहे आणि आई पण आली आहे, पप्पा पण आले. पप्पा खाली थांबले. हे नारायण मंदिर आहे. हे नारायण मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. सगळी मंदिर अशी लाईन मध्ये आहेत एका रांगेत. इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. इथून आपण पुढे प्रस्थान करणार. इथे पण छोटे छोटे shivling आहेत, इथे आपण दर्शन घेऊया. हे बाजूला समुद्र devgad चा. आता आपण मूळ मंदिरात प्रवेश करणार आहोत. इथे वाटतं शनी मंदिर वाटतं हे, असं वाटतंय. इथे नाव नाही लिहिलंय, पण इथे सुद्धा पाय पडणार आहोत. श्री क्षेत्र हे kunkeshwar, हे त्याचं मंदिर आहे कुणकेश्वराचं. आणि आपण आता प्रवेश करणार आहोत. हा कशा आणि आपण हे मंदिरात प्रवेश केलाय, तुम्ही पाहू शकता कुणकेश्वरला.
शिवलिंगावर फुल वाहू नये किंवा सूचना लिहिली आहे. द्वारा द्वारा द्वारवरती इथे अष्टविनायक आहेत, आठ विनायक, अष्टविनायक. आणि आपण मंदिरात प्रवेश केल्यावर हे खूप असं वातावरण फोटोग्राफी करण्यास मनाई. आपण video बंद करणार आहोत. इथे video आपण पॉज करत आहोत. आतमध्ये video काढायला अलाउड नाही. इथे सगळं कोरीव काम आहे. फायनली कुणकेश्वराचं दर्शन झालंय. इथे आजूबाजूला अजून देवस्थान आहे, ती करायची आहे. तुम्ही बघू शकता की आजूबाजूला किती निसर्ग सौंदर्य आहे, वातावरण आहे. आता पप्पा इथे दर्शन करायला येतील, ते बॅग सांभाळतात तिथे आणि आपण पुढे video कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या बाजू पाठी किती सुंदर समुद्र आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की त्याला आपला समुद्र पण पाहायला मिळतो. ते कोकणातल्या खास करून त्यांना माहितीच आहे. तर तुम्ही पण इथे येत असाल तर कणकवली मार्गे तुम्ही येऊ शकता, एस टी करून किंवा प्रायव्हेट रिक्षा करून कणकवलीला उतरून, किंवा मालवण मार्गे गाडी असते इथे येण्याकरता. तर इथल्या प्रवासाबद्दलची माहिती तर मी देईनच. इथे कसं यायचं तुम्ही बघू शकता. आपण मंदिर ते फिरत आहोत आजूबाजूला. आता इथे एक मंदिर आहे, समाधी मंदिर. इथे आपण जाणार आहोत समाधी मंदिरात. हे समाधी मंदिर आहे, समाधी मंदिरात जाऊया. आणि आपण मूळ मंदिरात गेलो तिकडे फोटो आणि video अलाउड नाही, म्हणून आपण तिकडे video शूट केली नाही. हे समाधी मंदिर आहे. ही जुनी वास्तू आहे, पण तशी तशी. इथे खूप सारे क्षेत्र पाहायला मिळाले.
जवळपास इथे सगळी मंदिर झाले. नाही नाही, एक जोगेश्वरी मातेचं एक मंदिर आहे इथे, आपण तिथेही जाणार आहोत. खूप मंदिर आहे तिकडे फिरण्यासारखी, तर तुम्ही या. ते जाण्यासाठी आपल्याला वाट मिळत नाही, वाट मिळाली आहे, आपण ह्या वाटेने जाऊया. आणि हे भक्त निवास आहे, इथे भक्तांची राहण्याची सोय केली जाते. तिचं काम चालू आहे भक्त निवासाचं फार. आणि आपण इथे आलेलो आहोत. नो सेल्फी झोन, ते नो सेल्फी झोन लिहिलंय. मंदिरात प्रवेश करता आपण. हे देवीचे मंदिर आहे, श्री देवी जोगेश्वरी मंदिर, जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. बघा किती सुंदर आहे. आपण इथे तिचं दर्शन घेऊन जाणार आहोत देवीचं. फायनली आपण इथे सुद्धा दर्शन घेतल्यानंतर इथे पण आलोय. सगळे लोक इथे काम करण्यात दंग आहेत. इथे वाटतं हे तीर्थ आहे, हे तीर्थ घ्या. मला माहित नाही, मी तीर्थ समजून ती आलोय, पण इथे सगळे तेच आहे. बघा मंदिराचा पाठीमागचा भाग, इथे बीच आहे, समुद्र आहे, इथे खाली येण्याचा रस्ता आहे. आणि हे पाठीमागून पाहिलं तर हे मंदिर कुणकेश्वराचं. आपण कुणकेश्वराचं दर्शन घेतलंय आणि आपण हे सगळं दृश्य तुमच्या समोर दाखवलंय. इथून पुढे video मध्ये थोडा बोलून आणि ही video एंड करायची आहे, तोपर्यंत मी इथे फोटो वगैरे काढून घेतो, गर्दी नाही तोपर्यंत. इथे वाटतं निळकंठ अमात्य यांची समाधी आहे. शेवटी आपण हेही पाहूया, नारो निळकंठ अमात्य. इथून बाहेर जाण्याचा मार्ग आहे, पण पहिला आपला खाली जाऊन थोडासा संवाद साध साधायचा इथल्या प्रवासाबद्दल, इथे कसं यायचं त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि video इथे एंड करणार आहोत थोड्या वेळाने.
फायनली आमचं kunkeshwarचं एक दर्शन होतं ते झालेलं आहे. आणि तुम्हाला जर काही इकडे यायचं असेल तर सो जर खूप कठीण आहे इथे ना, कठीण असं नाही पण प्रवास जास्त आहे, तर तुम्ही मालवण मार्गे प्रवास करत असाल तर कुडाळ वगैरे वगैरे असे एस टी पकडून कुडाळला येऊन मालवण येऊन तुम्ही devgad मार्गे इथे येऊ शकता. किंवा devgad डेपोपासून इकडे तुम रिक्षा आहेत किंवा काही काही गाड्या kunkeshwarला येणार आहेत, kunkeshwar मार्गे येणार आहेत मालवणवरून. दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही कणकवली मार्गे येऊ शकता. कणकवली मार्गे पण एस टी असते सतत, त्या काही वेळ टायमानुसार असतात आणि त्यासाठी पोहोचण्यासाठी हा एक मार्ग तुम्हाला इथे उपलब्ध आहे kunkeshwarला येण्यासाठी. आणि मुंबईवरून तर तुम्हाला कसं यायचं हे प्रत्येक vlogमध्ये ट्रेनचा प्रवास मी दाखवला आहे कसा कशा पद्धतीने आहे. आम्ही तर कुडाळपासून प्रवास केलेला, पाच सहा तास आमचे त्यातच गेले. आम्ही साडे दहा पंचेचाळीसला आम्ही वाटतं घर सोडलं आणि तिकडून आम्ही बाराला आम्ही एस टी पकडली, जी सावंतवाडीवरून कणकवली करून नांदगाव तिठा करून ते डायरेक्ट devgad असा प्रवास होता. आणि तो करत आम्ही इकडे दीड वाजता कणकवलीवरून गाडी सुटली आणि दीड वाजता कणकवलीवरून गाडी सुटल्यानंतर आम्ही जवळपास इथे ती तीन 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 दहा तीन दहा वीसच्या दरम्यान पोहोचलो आणि आमचं दर्शन झालंय. इथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघत आहे आणि पुढचा प्रवास प्रवासाच्या video पुढचा प्रवास आपण video करायचा आणि तो video आपण नक्कीच करू आणि ते ठिकाण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून ओमकार थीम vlog मधून करू. त्यासाठी तुम्ही ओमकार थीम vlogला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही video तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्ही सुद्धा kunkeshwarच्या दर्शन घ्या. धन्यवाद. भेटू नेक्स्ट video मध्ये.